नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. स्वातंत्र्यदिन सोहळ्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते होणार ध्वजारोहण. दिवा स्थानकावर थांबा मिळवण्यासाठी दिवेकरांचं आंदोलन आणि विकास कामांमध्ये अपहार झाल्याचा संशय व्यक्त. 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यानिमित्त येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात गुरुवारी 15 ऑगस्ट रोजी सकाळी ठीक 9:05 जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी अशोक शिनगारे यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. या राष्ट्रध्वज वंदन समारंभात शासकीय अधिकारी, कर्मचारी, नागरिकांनी राष्ट्रीय अथवा समारंभीय पोशाखात समारंभ सुरू होण्याच्या 20 मिनिटं अगोदर कार्यक्रमस्थळी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. तसंच सुरक्षिततेच्या दृष्टीनं कृपया कोणतीही बॅग सोबत आणू नये, असं आवाहन जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी केलंय. यानिमित्त शासकीय ध्वजारोहण हे जिल्हा, उपविभागीय, तालुका तसंच ग्रामपंचायत पातळीवर करण्यात यावे, असे निर्देश शासनानं दिलेत. ध्वजारोहणाचा मुख्य समारंभ या सर्व ठिकाणी एकाच वेळेला म्हणजे सकाळी 9:05 होणार आहे. त्यामुळे सकाळी 8:35 ते सकाळी 9:35 या कालावधीत ध्वजारोहणाचा किंवा इतर कोणताही शासकीय किंवा निमशासकीय कार्यक्रम आयोजित करू नये. जर एखाद्या संस्थेला वा कार्यक्रमाला ध्वजारोहण समारंभ करायचा असेल तर त्यांनी सकाळी 8:35 पूर्वी किंवा सकाळी 9:35 या वेळेनंतर आयोजित करावा, अशा सूचना जिल्हा प्रशासनानं दिल्या आहेत. CSMT railway सेवा आणि कोकणात जाणाऱ्या गाड्यांना दिव्यात थांबा मिळावा यासाठी बुधवारी सकाळी दिव्यातील प्रवाशांनी हाताला काळ्या फिती बांधून आंदोलन केलं. तसंच दिवा CSMT railway सेवा सुरू झालीच पाहिजे अशी मागणी केली. त्यानंतर प्रवाशांनी काळ्या फिती बांधून प्रवास केला. आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या रेल्वे प्रशासनाच्या निषेधासाठी काळ्या फिती बांधल्याचं प्रवाशांनी सांगितलं. ठाणे शहरालगत असलेल्या दिव्यात परवडणारी घरं मिळत असल्यानं दिव्यात घर घेणाऱ्यांचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे दिव्या शहरातील लोकसंख्या देखील वाढली आहे. हजारो प्रवासी दररोज दिवा ते ठाणे, मुंबई असा रेल्वे प्रवास करतात. दिवा स्थानकातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना अनेकदा रेल्वे गाड्यांमध्ये शिरणं शक्य होत नाही. काही जलद रेल्वे गाड्यांना दिवा स्थानकात थांबा आहे, परंतु येथील प्रवाशांना या गाड्यांमध्ये प्रवेश करू दिला जात नसल्याची ओरड आहे. त्यामुळे दिव्यातील प्रवाशांचे इतर प्रवाशांसोबत वादाचे प्रसंग देखील उद्भवतात. जून महिन्यात समाज माध्यमावर एक व्हिडिओ प्रसारित झाला होता. दिवा स्थानकातून प्रवाशांनी रेल्वेगाडीत चढू नये म्हणून एका डब्याचं दार बंद करण्यात आलं होतं. तर सुमारे वर्षभरापूर्वी रेल्वेगाडीत प्रवेश मिळाला नाही म्हणून महिलांनी रेल रोको करण्याचा प्रयत्न केला होता.
दिवा स्थानकातून प्रवाशांची संख्या वाढू लागल्यानं दिवा CSMT railway गाड्या सुरू करण्याची मागणी प्रवासी संघटनांकडून केली जाते. बुधवारी दिवा प्रवासी संघटनेनं दिवा CSMT railway सेवा सुरू करावी तसंच कोकणात जाणाऱ्या रेल्वे गाड्यांना दिवा स्थानकात थांबा मिळावा यासाठी काळ्या फिती बांधून रेल्वे प्रशासनाचा निषेध करत आंदोलन केलं. तसंच प्रशासनाविरोधात घोषणाबाजी केली. यावेळेला प्रवाशांनी काळ्या फिती बांधूनच प्रवास केला. येत्या काही महिन्यावर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागलं असतानाच कळवा, मुंब्रा आणि दिवा या भागामध्ये गेल्या 3 वर्षात झालेल्या विकास कामांमध्ये अपहार झाल्याचा संशय राष्ट्रवादीचे नेते आणि स्थानिक आमदार जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केला आहे. एकाच विकास कामावर दोनदा खर्च झाल्याचा आरोप करत या कामांच्या चौकशीसाठी त्रयस्थ संस्थेमार्फत लेखापरीक्षण करावं अशी मागणी करत यासंबंधीचं पत्र त्यांनी पालिका आयुक्तांना दिल्यानं खळबळ उडाली आहे. राज्यातील सत्तांतरणाचा केंद्रबिंदू असलेल्या ठाणे जिल्ह्यातील राजकीय घडामोडींवर सर्वांचंच लक्ष लागलं असतं. या जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांना सातत्यानं कोंडीत पकडण्याचे प्रयत्न सत्ताधारी पक्षाकडून केले जात आहेत. सत्तेत सामील झालेल्या अजित पवार गटाकडूनही आव्हाड यांच्यावर टीका केली जाते. तसंच अजित पवार गटानं कळवा आणि मुंब्रा भागावर लक्ष केंद्रित करत आव्हाड यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. मुख्यमंत्री पुत्र आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात हा परिसर येतो. आव्हाड आणि शिंदे यांचे फारसं जमत नसून हे दोन्ही नेते एकमेकांविरोधात शहकाटशहाचे राजकारण करताना दिसून येतात. राज्यातील सत्ता बदलानंतर राज्य शासनानं दिलेल्या निधीतून ठाणे महापालिकेनं कळवा, मुंब्रा आणि दिवा भागात विविध विकास कामं केली असून या कामांमध्ये अपहार झाल्याचा संशय जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केल्यानं खळबळ उडाली आहे.
कोण दावा बिवा करत नाही हो, जनतेला माहिती आहे कोण काम करत. त्याला काय अधिक बोलण्याचं काम नाही.
कारण श्रेयवादाची लढाई बरेच.
नाही, छे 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 छे, ज्याला श्रेय घ्यायचं मुंबऱ्यातल्या कामाचं त्याला घेऊ द्या. मुंबऱ्याच्या जनतेला माहिती आहे काम कोण करतं.
तर चौपाटीचं काम आहे, चांगल्या पद्धतीचं काम केलेलं गेलेलं आहे. कधीपर्यंत ते?
ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या घरफोडीच्या गुन्ह्यातून 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. 23 मे 2024 रोजी दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू असताना गुन्हे शाखा घटक 1 ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक प्रकाश शिरसाट यांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपींना शिताफीनं ताब्यात घेतले. प्राथमिक चौकशीत आरोपी क्रमांक 1 मोईन आसिफ शेख आणि आरोपी दुसरा साहिल अब्दुल अमित कुरेशी यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यानुसार दोघांना अटक करून त्यांच्याकडून 60,000 रुपये किमतीचे 4 मोबाईल फोन जप्त करण्यात आलेत. यातील 3 मोबाईल फोन घरफोडीच्या घटनेत चोरी केल्याचं उघडकीस आलंय.
तपासाच्या पुढील टप्प्यात अटक केलेल्या आरोपींनी चोरी केलेले सोन्याचे दागिने, मोबाईल फोन मुस्तकीम उर्फ गोल्डन चुन्ने खान याला दिले असल्याचं उघड झालंय. पोलिसांनी मुस्तकीमला ताब्यात घेतलं असता त्याच्या घरातून 1,47,000 रुपये किमतीचे 2 सोन्याच्या अंगठ्या आणि 8 मोबाईल फोन जप्त करण्यात आले. त्यामुळे त्याला देखील या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. या गुन्ह्यात आत्तापर्यंत तपासादरम्यान आरोपी मोईन शेख आणि साहिल कुरेशी यांनी मुंब्रा पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या आणखीन एका गुन्ह्याची कबुली दिली आहे. आत्तापर्यंत या तपासात 3 आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून सुमारे 3.25 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि 12 विविध कंपन्यांचे मोबाईल फोन जप्त करण्यात आलेत. पोलिसांनी या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू ठेवला आहे आणि आणखीन काही चोरीचा माल हस्तगत होण्याची शक्यता वर्तवली आहे.
ठाणे पोलीस आयुक्तालय गुन्हे शाखा घटक 2 यांची टेक्निकल ॲनालिसिस आणि मोबाईलच्या मिसिंगबद्दल कारवाई चालू असताना अतिशय चांगली कामगिरी याच्यामध्ये युनिट 2चे सिनियर PI Yogesh Awhad यांच्या टीमला माहिती मिळाली. त्यानुसार ACP Shekhar Bagade साहेब आणि यांच्या मार्गदर्शनाखाली हे कामगिरी झालेली आहे. याच्यामध्ये जवळजवळ 30 मोबाईल हस्तगत झालेले आहेत. त्याच्यामध्ये हे जे 30 मोबाईल आहेत ते चोरीचे गुन्हे त्याच्यामध्ये दाखल आहेत. त्याच्यामधले गुन्हे आपल्याला ते मोबाईल मिळालेले आहेत. त्याच्यामध्ये शांतीनगरचे जवळजवळ 5 गुन्हे उघडकीस आलेले आहेत मोबाईल चोरीचे. निजामपुराचा एक आहे, भिवंडी शहरचा एक आहे, असे एकूण 7 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याच्यामध्ये बाकीही जे मिसिंग मोबाईल आहेत हे जवळजवळ 25 मोबाईल शोधण्यामध्ये युनिट 2ला याच्यामध्ये सक्सेस मिळालेला आहे. आणि याच्यामध्ये जो आरोपी आहे त्यालाही आपण अरेस्ट केलेला आहे. नावेद अन्सारी म्हणून हा आरोपी आहे आणि याच्यामध्ये आणखीनही काही लोक इन्व्हॉल्व असण्याची शक्यता आहे आणि त्याचाही तपास चालू आहे. तर अतिशय चांगली कामगिरी युनिट 2कडून करण्यात आलेली आहे. टोटल मिळून 30 चोरीचे मोबाईल आणि 25 मिसिंग मोबाईल असे 55 मोबाईल हस्तगत युनिट 2ने केलेले आहेत. त्याची जवळपास किंमत 9,65,000 अशी आहे.
ठाणे शहरातील बाळकुम नाक्यावर गुरुवारी रात्री घडलेल्या घटनेनं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. 4 इसमांनी एका ज्वेलरी दुकानावर बंदुकीचा धाक दाखवत दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. हा धक्कादायक प्रकार घडला असताना दुकानदारानं धैर्यानं आणि प्रसंगावधान दाखवलं आणि पोलिसांना तात्काळ याची माहिती दिली. घटनास्थळी वेगानं दाखल झालेल्या ठाणे पोलिसांनी एका आरोपीला ताब्यात घेतलंय, मात्र उर्वरित 3 आरोपी फरार झालेत. दरोडेखोरांनी दुकानात शिरताच बंदुकीचा धाक दाखवून सोन्याचे दागिने आणि रोकड लुटण्याचा प्रयत्न केला, मात्र दुकानदाराच्या तत्परतेमुळे त्यांचा हा डाव फसला. पकडलेल्या आरोपीकडे पोलिसांनी कसून चौकशी सुरू केली आहे. त्याच्या सहाय्यानं उर्वरित फरार आरोपींचा माग काढला जातोय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणातील आरोपींचे पूर्वीपासूनच गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे आणि या टोळीवर इतरही गुन्हेगारी कृत्यांमध्ये त्यांचा सहभाग असल्याचा संशय आहे.
ठाणे पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेतली असून शहरात सुरक्षा व्यवस्था अधिक कडक झाली आहे. या घटनेनंतर बाळकुम नाक्यावरील व्यापारी आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पोलिसांनी स्थानिक व्यापारी संघटनांना विश्वासात घेत सुरक्षा उपाययोजनांवर चर्चा केली आहे. त्या अनुषंगानं ठाणे पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. दुकानांमध्ये सुरक्षा कॅमेरे आणि अन्य सुरक्षा यंत्रणा कार्यान्वित ठेवण्याचे महत्त्व त्यांनी अधोरेखित केलंय. आरोपींना लवकरात लवकर पकडण्यासाठी पोलिसांची विशेष पथकं कार्यरत असून ठाणे शहरातील विविध ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली आहे. पोलिसांच्या जलद कारवाईमुळे एक आरोपी ताब्यात आल्यानं नागरिकांना दिलासा मिळालाय. उर्वरित आरोपीच्या अटकेपर्यंत नागरिकांना आता सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय.
पोलीस स्टेशन कापूरबावडीच्या हद्दीमध्ये आज रोजी 11:30 वाजता दर्शन ज्वेलर्स या दुकानात एक चार इसमांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये त्यांनी त्यांच्याकडे जे अग्निशस्त्र होतं, फायरआर्म होतं, त्यातून फायर देखील केलेलं आहे. त्या अनुषंगानं तेथील जमावाने किंवा आजूबाजूच्या दुकानातील परिसरातील लोकांनी एक संशयित इसम ताब्यात घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने कापूरबावडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. इतर आरोपींचा शोध सुरू आहे.
सर, एकंदरीत किती आरोपी होते? CCTV काही मिळालेत का?
सध्या प्राथमिक चौकशीमध्ये एकूण 4 आरोपी निष्पन्न होत आहेत.
नेमका हा सगळा फायरिंगचा प्रकार कशासाठी केला असावा?
प्राथमिक चौकशीमध्ये हा दरोड्याचा प्रयत्न आहे. दरोडा टाकण्यासाठीच त्या उद्देशानेच हा प्रकार केल्याचं दिसून येत.
ठाणे जिल्ह्यातील गुन्हे शाखा घटक 3 कडून 6 ऑगस्ट 2024 रोजी मोठी कारवाई करत 12,62,000 रुपये किमतीचा अंमली पदार्थ चरस जप्त केलाय. गुन्हे शाखेच्या पोलीस हवालदार प्रशांत वानखडे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. डोंबिवली पूर्व रेल्वे स्टेशनजवळ स्कायवॉक खालील कॅनरा बँकेसमोर एक इसम चरस विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी सापळा रचून इसम जुनेद शिवली अली याला ताब्यात घेतलं असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांनी घेतलेल्या जुनेदच्या झडतीत त्याच्या बॅगेतून 1 किलो 18 ग्रॅम चरस, 2 मोबाईल फोन सापडले. त्यावरून डोंबिवली पोलीस ठाण्यात NDPS act 1985 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आणि पुढील तपासासाठी गुन्हे शाखा घटक 3 कडे वर्ग करण्यात आला. अटक आरोपी जुनेदनं चौकशीत सांगितलं की त्याच्याकडे सापडलेला चरस हा पदार्थ बिहारमधील पूर्व चंपारण जिल्ह्यातील रक्सोल येथील बबलूभाईकडून विक्रीसाठी आणला होता. पुढील तपासादरम्यान जुनेदनं त्याच्या मुंब्रा येथील मित्राच्या खोलीत अजून चरस असल्याची माहिती दिली. आरोपीनं आणखीन कबुली दिली की 1 किलो चरस सैराट उर्फ राहुल अण्णा गृहिले या व्यक्तीला विक्रीसाठी दिलाय. या प्रकरणात एकूण 2 किलो 41 ग्रॅम चरस, ज्याची बाजारात किंमत आहे 12,48,000 रुपये, असा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास सुरू ठेवला आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा.
स्वातंत्र्यदिन सोहळ्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते होणार ध्वजारोहण. दिवा स्थानकावर थांबा मिळवण्यासाठी दिवेकरांचं आंदोलन आणि विकास कामांमध्ये अपहार झाल्याचा संशय व्यक्त.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID awaazmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.